नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची माझी कथा आहे होमशॉप. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा होमशॉप. दहा वाजले तसे विजयच्या लक्षात आले, शांती शाळेच्या वाटेवर असणार. आजकाल त्याला शांतीला भेटल्याशिवाय चैन पडत नसे. त्याने सायकल काढली आणि शाळेच्या दिशेने दामटली. या वाटेवर फारशी मुले नसत, कारण शाळेत जाणारी मुलं मुख्य रस्त्यावरून जात. शांतीला मात्र ही वाट जवळची. शांती आणि तिची मैत्रीण शाळेला चाललेली. शांतीचे लक्ष मागे मागे होतं विजयच्या सायकलच्या घंटीकडे. एवढ्यात विजयने सायकल आडवी घातलीच. शांती, वाट सोड, कृष्ण लागून गेलस काय रे, राधेचो रस्तो अडवणारो? विजय, अगो कृष्णच मी. मागे शाळेच्या नाटकात कृष्णाची भूमिका केली तुका माहिती ना? माहिती असा मग तुका? पहिल्यांदा आधी काहीतरी काम धंदो बघ, मग माझ्यावर लाईनी मार, ऐकलं? विजय, अगो लाईनी मारूचं कामच करते मी आता. सो शांती, त्यांना पोट भरणार नाही, चल वाट सोड माझी. विजय, संध्याकाळी नदीकडे येतलस? शांती, माका सवड नाही, पुढच्या आठवड्यात माझी परीक्षा येईल या. असं म्हणून शांती जोरात चालू लागली. विजय मागे वळला. आपण बारावीतून शाळा सोडली, आपल्याला नोकरी कोण देणार? अभ्यासात गती नाही, घरची आपली दहा गुंठे जमीन, बाबा आपल्या लहानपणीच गेलो, आईने लोकांचं कामधंदा करून आपल्याला वाढवलाय. एम I D सीत कामाक जायचा तर पुरा दिवस काम करून घेणार आणि पाच सहा हातावर टेकवणार. आता खर्च किती वाढलेत आणि शांतीबरोबर पाठ लावायचं म्हणजे तिचो किती खर्च. छे छे छे, काहीतरी करून जास्त पैसे मिळवकच हवे, पैसे पैसे मिळवकच हवे, पण कसे कसे मिळवतले पैसे? तो संध्याकाळी सायकल घेऊन नदीकाठी गेला. रोजच्याप्रमाणेच शांती नदीवर येते काय हे त्याला पाहायचे होते. शांती कुठे दिसेना. थोडा वेळ नदीकाठी पाहत तो उठला आणि सायकल हातात धरून विचार करत करत घरी जाऊ लागला. एवढ्यात हिरो होंडावर बसून त्याचा मित्र रोहन समोर आला. रोहन हा त्याचा शाळेतील मित्र, हल्ली बरेच दिवस भेटत नव्हता. त्याची गाडी बघून त्याला नवट वाटते. विजय, रोन्या मेल्या गाडी केव्हा घेतलंस आणि हल्ली करतस काय? रोहन गाडीवरून खाली उतरला. त्याच्या पाठीवर हात मारून म्हणाला, तू पण अशी गाडी घेऊ शकतस. विजय, मी गाडी? अरे सायकलीत हवा मारून पैसो नाही माझ्याकडे आणि मी गाडी कसली घेतलंय?
रोहन, घेशीत घेशीत. तू एक काम कर, तू माझ्याबरोबर ये एकदा कणकवली, मग बघ तुझ्या माझ्यासारखे कितीतरी तरुणांनी दोन महिन्यात हिरो होंडा घेतलेत, वर्षात मारुती घेतली हा. अरे पण कसा काय? नवीन होम शॉप नावाची कंपनी इली. होम शॉप म्हणजे कंपनी जुनीच असा, तिकडे दिल्ली आग्रा भागातून अहमदाबाद मुंबई करत करत कोकणात इली. मग काय करतोत काय या कंपनीत, करतोत बनवतोत काय? अरे तयार बियार काय करणार नाही, घरगुती वस्तू विकूची असतात. आता आपण तीन हजार देऊन त्यांचे मेंबर व्हायचा, हा मग कंपनी तीन हजाराचे वस्तू देतली, आप, आपण काय करायचा, तीन नवीन मेंबर अजून करायचे, ही साखळी चालू राहतली. आमच्या मेंबरने पुढे मेंबर केले की नाही ह्यांचं लक्ष ठेवू होया. मात्र आपण तुझे मेंबर वाढाक लागले की तुका कमिशन मिळत राहतला. दोन महिन्यांनी तुका हिरो होंडा, वर्षात तुझी मारुती निश्चित. विजय, रोन्या माका घेऊन चल तुझ्या कंपनीत. रोहन, मग तुका माझ्याकडून तीन हजाराचे वस्तू घेवचे लागतले. विजय, तीन हजार? अरे बाबा माझ्या तीन हजार आता खैसून हाडू? रोहन, ही सायकल विकून टाक, दोन महिन्यात तुझी होंडा येतली, तोपर्यंत माझ्या गाडी बसून जाऊया आम्ही दोघंही कणकवले. विजय, पण आहे चिडतली सायकल विकली तर? हा माझ्या बाबाची आठवण असा ही सायकल. तुझ्या आईक मी सांगते रे, तू काळजी करू नको, तुझ्या आईक मी पटवते. माझी ही गाडी बघितली की तिका सुद्धा खात्री पटतली. दोघे रोहनच्या होंडावरून विजयच्या घरी आले. विजयचे घर म्हणजे काय, मातीचा मांगर होता, वर मातीची कवले, भिंती जुनाट मातीच्या, मोठ्या पावसात कधी कोसळतील अशा. रोहनने विजयच्या आईला आपली नवीन गाडी दाखवली आणि विजयला आपल्याकडे नोकरीला लावतो म्हणून शब्द दिला. त्यासाठी तीन हजार सुरुवातीला कंपनीत भरायला हवे, त्याचे नुकसान नाही, कारण कंपनी जवळजवळ तेवढ्याच किमतीच्या वस्तू देतात आपल्याला. एकदा आपण कंपनीचे मेंबर झालो आणि अजून मेंबर केले की कंपनी आपल्याला दर महिन्याला कमिशन सुरू करतं. म्हणजे दोन महिन्यात आपल्याला होंडा गाडी आणि वर्षात मारुती निश्चित दारात येणार. विजयची अशिक्षित म्हातारी ऐकत बसली. वर्षात दारात चार चाकी गाडी हे ऐकून तर ती खुशच झाली. विजयने चार हजाराला सायकल विकली आणि रोहन बरोबर तो कणकवलीला गेला. विजय रोहनच्या मागे बसून कणकवलीत पोचला. रोहनने गाडी एका नवीनच बांधलेल्या बिल्डिंग खाली लावली आणि लिफ्टने तिसऱ्या मजल्यावर पोचले. त्या बिल्डिंगच्या टोकाला असलेल्या ऑफिसमध्ये विजयने रोहनसह प्रवेश केला. आत गार गार एअर कंडिशन होते. विजयने प्रथमच पाहिले असे एअर कंडिशन. सुगंध पसरला होता सर्व. ऑफिसमध्ये चार मुली कॉम्प्युटर समोर बसल्या होत्या. रोहन सारखे अनेक जण त्या मुलींकडे पैसे जमा करत होते. त्या मुली पैसे स्वीकारून देता स्लिप देत होत्या. विजय तोंड उघडे टाकून सगळे वैभव पाहत होता. रोहनने त्यातील एका मुलीकडे चौकशी केली आणि विजयला घेऊन तो जाड काच ढकलून आत गेला.
आतमध्ये एका खुर्चीवर एक मध्यम वयाचे पोट सुटलेले, तोंडात मावा भरलेले गृहस्थ आणि त्यांच्या बाजूला अत्यंत देखणी अशी मध्यम वयाची बाई बसली होती. रोहन आत गेला आणि साहेबांना आणि मॅडमना त्यांनी नमस्कार केला. मॅडम त्याच्याशी बोलू लागले. मॅडम, काय रोहन, किती झाले मेंबर? रोहन, झाले झाले, पण विजय, हा विजय पण मेंबर झालाय. माझ्या गावातला मित्र आहे विजय, याने पैसे भरले काय? आणि त्याचं Aadhaar card, PAN card copy पण दे काउंटरवर. हा, बँकेचा अकाउंट नंबर दे, कारण पैसे सरळ अकाउंटवर जमा होतात आपल्या कंपनीत. बाबूराव साहेब, बरं का, या शाखेचा मॅनेजर आहे मी. ए रोहन, कळलं का? या शाखेचा मॅनेजर, माझं नाव बाबूराव आणि ह्या अलका मॅडम, आम्ही दोघं या जिल्ह्यातील या कंपनीचा कारभार बघतो बरं का. एकदा तुम्ही पैसे भरून मेंबर झालात की कंपनी तुम्हाला तेवढ्याच किमतीच्या वस्तू देईल. मग तुम्ही अजून मेंबर वाढवत चला. जसजसे तुम्ही मेंबर वाढवाल तस तसे तुमचे कमिशन बँकेत जमा होईल जाईल. काय आपल्या बहुतेक मेंबरनी गेल्या दोन वर्षात इन्कम टॅक्स भरला म्हणजे बघा, हा होंडा गाड्या घेतल्या, काही जणांनी मारुती गाड्या घेतल्या. तर कसं आहे, तुमच्या मेहनतीवर अवलंबून आहे तुम्ही किती मेंबर करणार आणि कंपनीत पैसे किती जमा करणार, त्या पटीने तुम्हाला कमिशन मिळणार. हा, विजय या भपक्यानेच भारावून गेला. बाहेर जाऊन त्याने तीन हजार रुपये भरले. बाहेरील मुलीने त्याला वस्तू दिल्या आणि कंपनीची कागदपत्रे दिली. दोन दिवसांनी येऊन त्याच्या नावाचे व्हिजिटिंग कार्ड घेऊन जा असे तिने सांगितले. दोन दिवस विजय हवेत होता. त्याने ऑफिसमध्ये जाऊन आपल्या नावाचे व्हिजिटिंग कार्ड आणले. कधी काळी आपल्या नावाचे कार्ड असेल असे त्याला वाटले नव्हते. त्याने कार्ड आपल्या आईला दाखवले. आईने त्याची दृष्ट काढली. त्याने आपले कार्ड शांतीला दाखवले. शांती त्याची प्रेयसी भलतीच खुश झाली. त्या कार्डातील दोन कार्ड तिने आपल्यासाठी ठेवली आणि ती त्या मैत्रिणीला दाखवू लागली. व्हिजिटिंग कार्ड मिळतात विजय आपल्या मामाकडे, मावशीकडे, चुलत बहिणीकडे गेला. सर्वांना हा कामाला लागला म्हणून खूप आनंद झाला. सर्वांनी खुशीने तीन तीन हजार रुपये त्याला दिले आणि मेंबर झाले. विजयने मग आणखी मेंबर केले. त्याच्या मामाने, मावशीने, चुलत बहिणी सुद्धा आपल्या ओळखीने मेंबर करत करत राहिले. पहिल्या महिन्यात विजयला पंधरा हजार कमिशन झाले. ते त्याने पैसे त्याने आईकडे दिले. आईने देवासमोर पैसे ठेवले. पुढील महिन्यात पंचवीस हजार कमिशन आले. विजय रात्रीचा दिवस करून फिरत फिरत होता. नवीन नवीन मेंबर करत होता. मग त्याने बँकेचे स्टेटमेंट दाखवून फायनान्स कंपनीचे कर्ज घेतले आणि होंडा गाडी दारात आली. विजयच्या आईला खूप आनंद झाला. त्यापेक्षा शांतीला जास्त आनंद झाला. आता वेळ असेल तेव्हा विजय शांतीला मागे बसून शाळेत सोडू लागला. विजयच्या मामा मावशींना पण कमिशन येत होते. सर्वजण खूप आनंदात होते. विजयला रोहन आंडेच्या कंपनीतील सिनियर माणसे सांगत होती, हे आपण जे पैसे जमा करतो ना कंपनीकडे, त्याची आपली कंपनी प्रॉपर्टी खरेदी करते.
अरे, आपल्या कंपनीने अनेक समुद्र किनाऱ्यालगतच्या प्रॉपर्टीज खरेदी केल्या आहेत. तशाच त्यांनी मुंबई पुणे भागात मोठे मोठे फ्लॅट्स घेतलेत. समजला? बाबूराव सर जरी या भागाचे मुख्य असले ना तरी इन्कम टॅक्सची अडचण नको म्हणून त्यांनी या बाजूला बसलेल्या मॅडम आणि त्यांच्या बहिणीच्या नावावर सर्व खरेदी केली आहे. आपल्या नावावर बाबूराव काकांनी ठेवलेलं नाहीये काही. यानंतर होम शॉप कंपनीने लोकांकडून डिपॉझिट घ्यायला सुरुवात केली. पंधरा टक्के दराने व्याज कंपनी देत होती आणि त्याचे व्याजाचे चेक डिपॉझिट मिळतात मिळणार होते. होम शॉप कंपनीचे एजंट होंडा गाडी घेऊन गावोगावी होते. त्यांनी आपल्या ओळखीच्या लोकांकडून डिपॉझिट घ्यायला सुरुवात केली. पंधरा टक्के व्याज मिळत होतं कंपनीकडून. सरकारी कर्मचाऱ्यांचे हल्ली पगार खूप वाढले. त्यांना या पैशाचे काय करायचं हे कळेना. ही पंधरा टक्के व्याज देणारी कंपनी त्यांना बरी वाटली. बँकेत त्यांना चार नाही तर पाच टक्के मिळायचे. या कंपनीचे अनेक एजंट मारुती घेऊन फिरताना दिसत होते. शिवाय यातील बहुतेक जण त्यांच्या ओळखीचे होते. विजय अशा अनेक शिक्षकांना भेटला. ग्रामसेवक, तलाठी, बँक कर्मचारी, आंबा बागायतदार, निवृत्त कर्मचारी अनेकांनी भरघोस रक्कम होमशॉप कंपनीमध्ये गुंतवली. विजयने पन्नास लाखापेक्षा जास्त रक्कम आपल्या गिराहिकांकडून जमा करून कंपनीत जमा केली. कंपनी आगाऊ व्याजाचे चेक देत होती आणि चेक जमा होत होते. सगळाच आनंदी आनंद होता. विजयचे कमिशन वाढले. आता मॅडम त्याला मारुती बुक कर, मारुती बुक कर म्हणून सांगत होत्या. त्यामुळे आमच्या कंपनीची पत वाढते असंही सांगू लागले. विजयने मारुती घेतली. तो चालवायला ती शिकला. त्याच्यासारखी रोहन आणि अनेकांनी आता मारुती घेतल्या होत्या आणि त्यावर सारे होम शॉप हे ते स्टिकरही लावले होते. विजयने मारुती गाडीतून आईला फिरवले. दहा मैलावरील देवाला तो जाऊन आला. विजयच्या आईला हे सत्य आहे की स्वप्न हेच कळेना. तिला वाटू लागले हे दिवस पाहायला विजयचे बाबा असायला हवे होते. आता सुट्टीच्या दिवशी शांती विजयच्या गाडीतून कणकवलीत जाऊन सिनेमा पाहत होती. हॉटेलमध्ये बिर्याणी खात होती. होम शॉप कंपनीच्या मीटिंग्स होत असत. कधी जिल्ह्यातील मोठ्या हॉटेलमध्ये, कधी गोव्यातील फोर स्टार हॉटेलमध्ये. मिटिंगला मॅनेजर बाबूराव, मॅडम आणि त्यांची बहीण तसेच अनेक सिनियर मॅनेजर असायचे. विजयने रोहनला विचारले, हे सिनियर मॅनेजर काय काम करतात? रोहन त्याला म्हणाला, हे मॅनेजर अनुभवी आहेत. याआधी त्यांनी अनेक मार्केटिंग कंपन्यांमध्ये काम केलंय. पैसे कसे जमा करायचे आणि कुठे गुंतवायचे ह्या मॅनेजर्स लोकांना माहीत असते. शिवाय काही जण कंपनीच्या मुख्य ऑफिसमध्ये सुद्धा असतात. जमवलेल्या रकमेपैकी निम्मी रक्कम कंपनीत जमा होते, बाकी रकमेची कंपनी प्रॉपर्टी खरेदी करते. सर्व हिशेब मुख्य ऑफिसमध्ये असतो. तिथूनच सर्वांना हिशेब करून कमिशन पाठवलं जातं. मॅडम आणि त्यांच्या बहिणीने मोठा बंगला खरेदी केल्याची बातमी सगळीकडे पसरली. बाबूराव साहेबांचा मुक्काम आता मॅडमच्याच बंगल्यावर असायचा. तसेच कंपनीने पुण्यात अख्खा मॉल खरेदी केल्याची आणि तीन सिनेमे प्रोड्यूस केल्याची बातमी बाजारात होती.
होमशॉप कंपनीच्या कोटीची कोटी उड्डाणं सुरू होती. मॅडम आणि त्यांची बहीण आता मर्सिडीजमधून फिरत होत्या. चारही बाजूनी पैसे येत होते. सर्व सिनियर्स लोक चैन करत होते. फाईव्ह स्टार मध्ये पार्ट्या करत होते. मॅडमच्या हातात आता जिल्ह्याचा कारभार आला होता. बाबूराव नाममात्र होता. सिनियर मॅनेजरने खूप पैसे मिळवले अशीही बातमी पसरली होती. विजय जीव तोडून काम करत होता. त्याला घर बांधायचे होते. त्याने एकाला सांगून चिरे मागवले, रेती मागवली. घर बांधले की शांतीबरोबर लग्न करायचे होते. आता त्याला महिन्याला चाळीस हजार कमिशन मिळत होते. एका वर्षानंतर साठ हजार होईल असा त्याचा अंदाज होता. अचानक कंपनीतील सिनियर्स ज्यांनी या कंपनीत खूप पैसे मिळवले त्या मंडळींनी राजीनामे दिले. मॅडम आणि त्यांची बहीण ऑफिसमध्ये येईन अशी झाली. एका रात्री पुण्यामध्ये कंपनीच्या ऑफिसमध्ये ठेवीदारांनी गर्दी केल्याची बातमी टीव्हीवर दाखवत होते. कंपनी लिहिले चेक रिटर्न आले होते. जिकडे तिकडे गोंधळ सुरू होता. फोनावर फोन येऊ लागले. ती बातमी ऐकून प्रत्येक जिल्ह्यातील ठेवीदार ऑफिसमध्ये जमा होत होते. विजयला फोनावर फोन येऊ लागले. तो प्रत्येकाला सांगत होता, घाबरू नका, घाबरू नका, कंपनीकडे खूप पैसे आहेत, प्रॉपर्टी आहे, हा तात्पुरता प्रॉब्लेम आहे, काही दिवसात चेक जमा होते, तुम्ही काय निर्धास्त झोपा का सांगत होता. पण विजय मनातून घाबरला होता. सकाळी उठून तो कणकवलीत गेला. बारा वाजले तरी ऑफिस उघडले नव्हते. बाहेर हजारो ठेवीदार जमा झाले होते, घोषणा देत होते. रोहन पण त्याच्यासारखाच काळजीत उभा होता. अजून अनेक एजंट तिथे जमलेले होते. बाबूराव मॅनेजरला हे लोक फोन लावत होते, पण त्याचा फोन बंद होता. मॅडम आणि त्यांच्या बहिणीचा फोन बंद होता. सिनियर्सने आधीच राजीनामे दिले होते. जिकडे तिकडे होम शॉप कंपनीच्या ऑफिस बाहेर लोक जमा झाली होती. सगळी त्यांची ऑफिसेस बंद होती. सगळे मॅनेजर पळून गेले होते. ठेवीदारांचे लाखो रुपये कंपनीत होते. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी या संस्थेत जास्त व्याजाचा आशेने पैसे गुंतवले होते. बस ड्रायव्हर, कंडक्टर, सफाई कामगार, भाजीवाले, शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी अनेकांचे पैसे होते. सायंकाळी दमून विजय आणि रोहन घरी आले. तर त्यांच्या घरी पण ही गर्दी जमा झालेली होती. शांतीचे भाऊ, वडील, मामा पण आले होते. या सर्वांनी विजयच्या खात्रीवर कंपनीत पैसे जमा केले होते. सर्वांनी विजयवर प्रश्नांचा भडीमार केला. विजय रडवेला होऊन सगळ्यांचे पैसे मिळणार, चार दिवस थांबा, सगळे चार दिवस थांबा, सगळ्यांचा हिशोब करतोय, सगळ्यांचे असे काकुळतीने सांगत होते. कसे बसे लोक गेले, पण दुसऱ्या दिवशी त्यापेक्षा जास्त लोक जमले. सर्व पेपरमध्ये होम शॉप मार्केटिंग कंपनीच्या बातम्या पहिल्या पानावर छापून आल्या होत्या. रोहन आणि विजय परत कणकवलीच्या ऑफिसमध्ये पोहोचले. ऑफिसला भले मोठे कुलूप होते. कोणीतरी पोलीस कंप्लेंट केली. बाबुराव आणि कंपनीविरुद्ध वॉरंट निघालं. पोलीस बाबुरावाला शोधू लागले.
गावात विजयची हवा तंग झाली होती. ठेवीदार त्याला जेवू देईनात, झोपू देईनात. वाट बघून बघून शांतीच्या भावाने आणि वडिलांनी शांतीसमोर त्याला मार मार मारले आणि परत शांतीसमोर दिसलास तर हाडे मोडून हातात देईल अशी धमकी दिली. बिचारी विजयची आई रडत रडत होती. आपल्या नवऱ्याने हे मुलाचे हे धिंडवडे पाहिले नाहीत याचे तिला समाधान वाटले. विजयने त्याच्या खात्यावरील जी रक्कम होती ती काही ठेवीदारांना देऊन टाकली. तेव्हा त्याने त्याला सोडले. एका खातेदाराने त्याची होंडा गाडी ओढून नेली. पोलिसांनी बाबूरावला कागलमध्ये अटक केली. सर्व चेक्सवर त्याच्या सह्या होत्या. मॅडम आणि त्याची बहीण बेपत्ता झाल्या होत्या. कंपनीच्या या जिल्ह्यामध्ये सर्व प्रॉपर्टी मॅडम आणि त्यांच्या बहिणींच्या नावावर होत्या. ठेवीदारांनी प्रयत्न करूनही वसुली झाली नाही. कंपनीचे सर्व डायरेक्टर्स भूमिगत झाले. शांतीला तिचा भाऊ मुंबईला घेऊन गेला आणि तिथे एका चाकरमान्याबरोबर लग्न लावून दिले. विजय परत उघडा पडला. या कंपनीत जायच्या आधी खिशात पैसे नव्हते, पण आजूबाजूची माणसे, नातेवाईक तरी बरी होती, अडीअडचणींना मदत करत होती. आता आपल्यामुळे, या कंपनीच्या भानगडीमुळे सर्वच वाईट झाले होते. विजय आणि त्याची आई एक एक दिवस ढकलत होती. दोन वेळ खायची पंचायत झाली. एक दिवस त्याचा चुलत काका जो Kudal मध्ये होता तो त्याच्याकडे आला. काका म्हणाला, विजया, अरे असं बसान तरी किती दिवस राहतलस, माझ्याबरोबर चल, माझ्या कारखान्यात शिक. असलो हरामाचा धंदो करून गेलास, अरे कष्ट कर कष्ट कर, आयते पैसे नको, हे पैसे पसनत नाही, चल. विजय काका बरोबर Kudal आत गेला. काकाच्या कारखान्यात फॅब्रिकेशन मन लावून शिकला, चांगला फॅब्रिकेटर झाला. काकाने त्याला त्याचे गावचे घर बांधून दिले आणि कनेडीमध्ये फॅब्रिकेशन कारखाना घालून दिला. आता मन लावून विजय धंदा करतो आहे. संध्याकाळी घरी जातो आहे. काकाच्या ओळखीने त्याचे लग्नही झाले. होम शॉप कंपनीने लोकांना फसवले, ठेवीदारांना बुडवले, म्हणून मार्केटिंग कंपनीची काही कमी नाही. आता नवीन नावाने एक कंपनी जिल्ह्यात दाखल झाली आहे आणि होम शॉपचे सिनियर ज्यांनी पैसे मिळून वेळेत कंपनी सोडली होती ते सर्व लोकांना पुन्हा मूर्ख बनवायला सज्ज झाले आहेत. पुन्हा ते रोहन, विजय सारखे बेकार तरुण शोधणार आहेत. त्यांची अशी मुले त्यांच्यासाठी पैसे गोळा करणार आहेत आणि पुन्हा अशा कंपनी भूमिगत होणार आहे. हे असेच चालायचे, हे असेच चालायचे. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.